लातूर जिल्ह्यात मानवाधिकार संरक्षण संघटनेच्या नूतन पदाधिकाऱ्यांची नियुक्ती. समाजातील गरीब, पीडित, वंचित नागरिकांच्या न्याय हक्कासाठी शासन दरबारी न्याय मिळवून देण्याकरता जनसामान्य नागरिकांच्या मानवाधिकाराच्या रक्षणासाठी वेगवेगळ्या सामाजिक उपक्रम व शिबिराच्या माध्यमातून मानवाधिकारचे जनजागृती करण्याची मानवाधिकार संरक्षण संघटनेच्या माध्यमातून महाराष्ट्रात अनेक जिल्ह्यामध्ये मानवाधिकार कार्यकर्त्यांची चळवळ सुरू आहे. त्याच पद्धतीने लातूर जिल्ह्यातील तालुका जळकोटमध्ये मानवाधिकार संरक्षण संघटनेच्या नूतन पदाधिकाऱ्यांची नियुक्ती कार्यक्रम पार पडला. यावेळी तौफिक नवाज पटेल यांना लातूर जिल्हा महासचिव पदासाठी, बाशिद रसूल मण्यार लातूर जिल्हा कार्याध्यक्ष, जिशान मुकरीद सय्यद लातूर जिल्हा संपर्क प्रमुख, इम्रान एस पटेल जळकोट तालुका अध्यक्ष, शादुल अत्तार जळकोट तालुका सचिव, असलम सय्यद जळकोट तालुका कार्याध्यक्ष, नबी शादुल सय्यद जळकोट तालुका संघटक या पदावर नियुक्ती करण्यात आली. नूतन पदाधिकाऱ्यांचा प्रमुख मान्यवरांच्या हस्ते शाल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. हा कार्यक्रम मानवाधिकार संरक्षण संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सादिक शेख यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. कार्यक्रमात प्रमुख मान्यवर म्हणून परवेज मुल्ला, प्रदेश कार्यकारी अध्यक्ष, अकबर शेख, पश्चिम महाराष्ट्र सचिव, अजर बिजापुरे, सोलापूर शहर अध्यक्ष आदी उपस्थित होते. कार्यक्रमात उपस्थित प्रमुख मान्यवरांचा शाल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या शेवटी लातूर जिल्हा महासचिव तौफिक पटेल यांनी कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित सर्वांचे आभार व्यक्त केले.